शपथ घेतली तेवीस ला चोवीस ला शपथविधी नव आणि दादाच होत दादा केले आणि दादानी संघटना मांडली आणि दादाने दुसरचना दादा केली म्हणून आम्ही दादाला मंत्री केलं दा। एकनाथ आणि उमेदवारी साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांना स्वतःच्या घरात उमेदवारी किंवा लोकसभा येण्यासाठी पक्षाची फसवणूक करताय हा फरक आम्ही पहिल्यापासून त्यांनी सांगितलं मी आला होमेदवार आणि शेवटच्या सई त्यांनी पुन्हा मैदान सोडलेला आहे आणि ना मॅनेज केलेलं उमेदवारांचे नाव ते आपल्यामुळे बोलायचं ते बोलतील ते बोलेल त्यासाठी मी घेणार आहे परंतु आज आजची लोकसभा विशेषतः राजीब लोकसभा असेल किंवा जी आज लोकसभा या लोकसभेचा प्रचार कसा करायचा अनेक व्यासिंटाच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्हाला बोलवलं जात नाही आम्हाला विचारात घेतलं जात नाही बरोबर आहे अजून विनोद भाऊ दोन महिने अवकाश आहे दोन महिन्यामध्ये आपले मंत्री काय दावपे जातील कोणाला निवडायचं कोणाला पारायचं हे बोलवायचं तेव्हा आपण हा विचार करू